अकोला शहराच्या शिवर परिसरात आज सकाळच्या सुमारास मोठी घटना घडली. जिओ कंपनीच्या टॉवरला लागलेल्या आगीत संपूर्ण परिसरात एकच धावपळ उडाली. रहिवासी परिसरात ही आग लागल्याने स्थानिक नागरिक चांगलेच घाबरले होते. मात्र या आगीवर अग्निशमन दलाने त्वरित नियंत्रण मिळवले. एम I D C police स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या शिवनी शिवर येथील रहिवासी एरियात हा टॉवर आहे. अचानक टॉवरमधून धूर निघत असल्याचे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले आणि पाहता पाहता धुराचे लोट वाढले. टॉवरला आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी एम I D C पोलिसांना आणि अग्निशमन दलाला तात्काळ सूचित केले. क्षणाचाही विलंब न करता M I D C police आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. मात्र आगीचा वाढता आकार पाहता अकोला शहरातील अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करत ही आग अखेर नियंत्रणात आणली. महत्त्वाचे म्हणजे या टॉवरला लागूनच काही नागरिकांची घरे आणि एक मोठे गॅरेज देखील होते. परंतु अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मात्र आगीमुळे जिओ कंपनीच्या टॉवरचे मोठे नुकसान झाले आहे. आग लागल्याचे नेमके कारण अजूनही समजू शकलेले नाही, परंतु पोलिसांनी तपास सुरू केला आहे.